Kolhapur जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर 2024 पासून सर्व शासनाच्या योजनाद्वारे मिळणारे पेन्शनधारक हे वंचित असून अगदी शासनाच्या दर महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपये पेन्शनमधून औषधासाठी खर्च करणारे पेन्शनधारक शासनाच्या जाचक अटींमुळे हवालदिल झाले आहे. एकतर शासन पैसे देत नाही, अटी 100 लावते. ज्या नागरिकांचे आधार कार्ड बँकेमध्ये लिंक नसल्याने मोठ्या प्रमाणात पेन्शनधारक पेन्शनपासून वंचित आहेत. अनेक लाभार्थींची बँक खाती आधाराला जोडलेली खाती KYC न केल्यामुळे बंद आहेत. पेन्शनधारक हा 50 ते 80 वयोगटातील असल्यामुळे ती सर्व गेली 6 महिने पेन्शनपासून वंचित आहेत. शासन DBTद्वारे थेट पेन्शन वाटप करत आहे. या प्रक्रियेमुळे पेन्शनधारकांना 10 ते 20 किलोमीटरवर पूर्वी रेशनिंगसाठी खाती लिंक केलेल्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत, ते पैसे कसे आणायचे ही चिंता वयोवृद्धांना पडलेली आहे. शासन पूर्वी देत असलेल्या पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत थेट बँक खातेवर ही प्रक्रिया राबवावी, जेणेकरून पेन्शन आली नाही की ज्येष्ठ नागरिक तहसीलदार कार्यालयात जाऊन विचारू शकतो. DBT योजनेमुळे नागरिक शासनाला पैसे का आले नाहीत विचारू शकत नाहीत. त्यामुळे शासन कधीही कितीही महिने तटवून पेन्शन देईल आणि यावेळी गोरगरिबांना औषधासाठी पेन्शन मिळणार नाही. तरी शासनाने पूर्वीप्रमाणे पेन्शन वाटप करावी किंवा ज्या ज्या गावातील बँकांना संबंधित वयोवृद्धांची आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करून घेण्याच्या सूचना कराव्यात आणि त्यांना गावाच्या जवळपासच पेन्शन देण्याची व्यवस्था करावी. यावेळी राजू यादव बोलताना म्हणाले, गेली 7 महिन्यांपासून पेन्शन न मिळाल्याने पेन्शनधारक हवालदिल झाले आहेत. जी पेन्शनधारक पेन्शन मिळाल्यावर औषधाची खरेदी तयार करतात त्यांनी 7 महिने काय करायचे? शासनाच्या तिजोरीत खडबडाट आहे म्हणून ज्या निराधारांच्या योजना पूर्वी मंजूर होत असताना शासनाच्या निकषानुसार मंजूर झाल्या आहेत, मग आत्ताचे शासन या योजनेचे पैसे तटवून गोरगरिबांना वाऱ्यावर सोडणार आहे का, असा प्रश्न तहसीलदार यांनी तुमच्या भावना शासनाला कळवतो असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले आहे. अन्यथा करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे करवीरचे तहसीलदार माननीय स्वप्नील रावडे यांना देण्यात आले. यावेळी राजू यादव, करवीर तालुका प्रमुख पोपट दांगट, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुंखे, उपजिल्हा प्रमुख राहुल गिरुले, उपतालुका प्रमुख दीपक रेडेकर, सुहास डोंगळे, अपंग सेना जिल्हा प्रमुख दीपक पोपटाणी, सुनील पारपाणी, सागर पाटील, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, अनिल चौगुले, संदीप शेटके, बाबुराव पाटील आदी शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे आम्ही करवीरचे तहसीलदार रावडे साहेबांना एक निवेदन दिलं. संजय गांधी विधवा, श्रावणबाळ, दिव्यांग, निराधार, वृध्दापकाळ ही पेन्शन गेली 7 महिने लोकांना मिळालेली नाही. ही पेन्शन चालू करत असताना, म्हणजे पूर्वी ही पेन्शन चालू करत असताना सर्व निकष बघून पेन्शन चालू झालेलं आहे. आणि शासन आता 7-7 महिने पेन्शन देत नाहीत. एक एक म्हणजे वयस्कर लोक आहेत, जी वयोवृद्ध आहेत, ती फक्त ह्या पेन्शनवर औषध उपचार करत असतात. 7 महिने पेन्शन आलेले हवालदिल झालेले आहेत. शासन म्हणते DBT म्हणजे थेट खात्यावर पैसे येणार. अहो, लोकांचं लिंक आहे का हे तपासा पहिला. आज तुमच्याकडं काहीतरी कारभार झाला आहे महाराष्ट्र शासनाकडं, म्हणजे पैसे लोकांना देण्यासाठी नाहीत म्हणून तुम्ही जर ह्या ज्या पूर्वीपासूनच्या योजना आहेत त्या योजना बंद पाडण्याचा तुमचा काय उद्देश आहे काय हे पण तपासायला पाहिजे. आज खरं तर इतकी वयोवृद्ध आहेत की त्या लोकांना समोर उभारलं त्यांना त्यांचं नाव माहीत नसते. अशी वयोवृद्ध लोक किती हेलपाटं घालणार, कुठल्या बँकेत जाणार, कुठल्या 20 किलोमीटर 10 किलोमीटर कुठं हुडकत बसणार. तर पूर्वी काय होतं, एक हयातीचा दाखला दिला की पेन्शन मिळायची. आज 7 महिने लोकांनी काय करायचं? म्हणून आज आम्ही तहसीलदारांना मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन दिलेलं आहे की ह्या Kolhapur आत असतील किंवा महाराष्ट्रातल्या सर्वांच्या ज्या पेन्शनच्या भावना आहेत त्या तुम्ही वरती कळवाव्यात आणि लोकांना महिन्याच्या महिन्याला जी काय पेन्शन औषध उपचारासाठी लागते ती मिळावी, ही भूमिका घेऊन आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं.